नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारकडून पेन्शनच्या नियमामध्ये मोठा बदल, तर नवीन पेन्शन नियमावली जारी. सरकारकडून पेन्शनच्या नियमामध्ये एक मोठा बदल करण्यात आलेला असून याबाबत नवीन पेन्शन नियमावली जारी करण्यात आलेली आहे. या नव्या नियमावलीत कर्मचारी आणि पेन्शनधारकांना त्यांच्या कुटुंबास पेन्शन मिळण्याच्या प्रक्रियेसंबंधी आता स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे जाहीर करण्यात आलेली आहे. चला तर बातमीला सविस्तर पाहूया. त्याआधी चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला, फॉलो करायलाही विसरू नका. सरकारने जारी केलेल्या सुधारित नियमावलीनुसार कर्मचारी किंवा पेन्शनधारक यांच्या मृत्यूनंतर पेन्शन कोणाला आणि कधी मिळेल याबाबत स्पष्ट नियम तयार करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता पेन्शन वाटप प्रक्रियेत कोणताही गोंधळ निर्माण होणार नाही. पेन्शनच्या नवीन नियमानुसार कर्मचारी किंवा पेन्शनधारकांच्या मृत्यूनंतर पेन्शन सर्वप्रथम त्याच्या प्रथम जोडीदारास मिळेल. जर जोडीदार जिवंत नसतील तर पेन्शन त्यांच्या पात्र मुलांना मिळणार आहे. जर मृत कर्मचारी किंवा पेन्शनधारकांचे जोडीदार आणि मुलं दोन्ही नसतील तर पेन्शनचा हक्क त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या पालकांना किंवा अपंग भावंडांना मिळणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांना दोन किंवा अधिक पत्नी आहेत अशा प्रकरणात पेन्शन रक्कम सर्व पत्नीमध्ये समान प्रमाणात विभागली जाणार आहे. मात्र जर एखादी पत्नी अपात्र ठरली तर त्या पत्नीचा हक्क रद्द होईल आणि पेन्शनचा लाभ हा मुलांना दिला जाणार आहे. पेन्शन मिळवणारी विधवा पत्नी जर दुसरे लग्न करत असेल तर तिला पुढे पेन्शन मिळणार नाही आणि हा नियम स्पष्टपणे सुधारित पेन्शन नियमावलीमध्ये नमूद करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता या नव्या नियमामुळे पेन्शन वाटपातील वाद, विशेषतः बहुपत्नी आणि वारसामधील प्रकरणात निर्माण होणारे गोंधळ आता मोठ्या प्रमाणावर कमी होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे.